शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ड्रीपद्वारे खते सोडण्यासाठी मोठी अडचण येते. व्हेंचुरीतून सोडलं तर दाब कमी होते, प्रेशर कमी होते पाण्याचं. फवारण्याच्या पंपांना सोडायचं म्हणलं तर थोडंसं एखाद्या नळीला पाणी ख कमी जाते, कारण ते पाणी भरत राहावं लागते सारखं आपल्याला. एक सोपी टेक्निक, ही आमची विहीर आहे. विहिरीत आहे मोटर, सबमर्सिबल मोटर, तीन एच पीची मोटर आहे. त्याच्या इम्पिलरला एक प्लास्टिकचा फुटबॉल आहे. त्या फुटबॉलमधून एक वीस एम एमचा लॅटरल आम्ही वर काढलेला आहे, प्लेन लॅटरल. ते प्लेन लॅटरल डायरेक्ट टाकीला जोडलेलं आहे आणि खत सोडण्याची प्रक्रिया चालू आहे बघा या ठिकाणी. तर तुम्ही पाहू शकता इथं ऑलरेडी आता चालू आहे. हे जे टी दिसायली आहे, टीच्या बाजूला जे नळ लावला ते डायरेक्ट पाणी टाकीतलं विहिरीमध्ये ओढल्या जात नाही, इम्पिलरला ओढल्या जात नाही. त्याचं कारण वेगळं आहे, कारण इम्पिलरच्या वर, मोटरच्या फुटबॉलच्या वर पाच सहा फूट दहा फूट पाणी राहिल्यावर ते नळी पूर्ण पाण्यानं भरून राहते, त्याच्यामुळे ते पाणी नळीद्वारे ओढल्या जात नाही. तर याला काय करायचं, याला दुसऱ्या नळीद्वारे बाहेरून आलेले पाणी शी इथं जॉईंट द्यायचा असा, आणि याच्यानं प्रेशर सोडायचं मध्ये. मध्ये सोडल्यावर काय होते, परत विहिरीमध्ये पाणी जाते. विहिरीमध्ये पाणी जाऊन मोटरच्या इम्पिलरद्वारे ते सक केल्या जाते किंवा ओढल्या जाते. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही पाण्याचं पाण्याचा गढूळपणा बघा दिसते. तर हे पाणी कुठून येते बघा तुम्ही आता. हे या ठिकाणी हे आता आमची वेल व्हेंचुरी बसवायची जागा होती. हे मॅनफोर्ड आहे. प्रेशर दिल्यानंतर व्हेंचुरी इथं काम करायची, तर ते थोडंसं प्रेशर कमी व्हायचं, डिस्चार्ज कमी व्हायचा ड्रिपचा. त्याच्यामुळे आम्ही हे पाणी असं बघा आता ते खळाळून पाणी आलं, डबल तिथं यायला. तर आपण पाहू ड्रिपरला पाणी येते की नाही ते, ड्रिपरला कोण्या पद्धतीचं पाणी येते ते. आता हे पाहू शकता तुम्ही इथं कलर पण पाण्याचा पहा. आपण एका ड्रिपर खालीच ठेवतो आता पाणी, एक वाटी एका ड्रिपर खाली ठेवून देऊ, म्हणजे आपल्याला कळेल नेमकं काय प्रॉब्लेम यायला ते. चला ठीक आहे, आपण इथं एक ड्रिपर सिलेक्ट करू. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, हे थोडंसं गढूळ काळसर काळसर कलरचं पाणी झालेलं आहे बघा, कारण ह्युमिक ॲसिड बेस्ड आपण औषध सोडत आहोत ड्रीपद्वारे. खत आहे जे की धनलक्ष्मी नावाचा ब्रँड आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवतो ते कोणतं खत आहे.
जिनियस कंपनीचं आहे धनलक्ष्मी मायक्रोरायझर बायो फर्टिलायझर. पिकाच्या संपूर्ण विकासासाठी व्हिटॅमिनयुक्त घटक. दहा किलोची बॅग आहे, अकराशे पन्नास रुपयाला दिली आम्हाला. ठीक आहे मित्रांनो, ही सोपी टेक्निक तुम्ही वापरून पहा. निश्चित तुमचा वेळ, पैशाची बचत, मेहनत सगळी या ठिकाणी वाचल. ठीक आहे, thank you मित्रांनो.